देशाच्या संसदेत दोन तरुण घुसले आणि पूर्ण देशच हादरला. जिथं देशाच्या जनतेसाठी कायदे बनले जातात तेच लोकशाहीचे मंदिर असुरक्षित झाले अशी भावना जनतेची झाली. देशाच्या संसदेच्या सुरक्षेच्या बाबतीत मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि विरोधकांनी यावरून सभागृहात राडाच केला. तर मंडळी, आज संसदेच्या सुरक्षेच्या नियोजनात नेमका काय हलगर्जीपणा झाला तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी काळे अंजली आणि आपण सर्व पाहतात Maharashtra Jivan News. स्वातंत्र्यपूर्ण भारताच्या संसदेत सर्वात पहिल्यांदा भगतसिंह आणि बटुकेश्वर यांनी आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस साली लोकसभेच्या चेंबरमध्ये बॉम्ब फोडला आणि तेव्हापासून संसदेच्या सुरक्षेची विशेष काळजी घेतली जाते. तर बावीस वर्षापूर्वी तेरा डिसेंबर दोन हजार एकला संसदेवर दहशतवाद्यांकडून हल्ला करण्यात आला होता. हा हल्ला अतिशय थरारक होता व यामध्ये काही जवानसुद्धा शहीद झाले होते आणि या घटनेला तेरा तारखेला बावीस वर्ष पूर्ण झाले आणि नेमक्या याच दिवशी लोकसभेत काही तरुण घुसले आणि राडा घातला. यामुळे संसदेच्या सुरक्षेच्या बाबतीत मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. या हल्ल्यानंतर लोकसभा सचिव यांनी आठ सुरक्षा रक्षकांना निलंबित केले आहे. तर विरोधकांनी संसदेच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून मात्र सभागृहात घमासान घातले आहे. संसदेत प्रवेश करण्यासाठी किंवा आत जाण्यासाठी काय प्रक्रिया आहे हे बघू. हे दोन आरोपी संसदेत खासदार प्रताप सिंह यांच्या जनरल व्हिजिट पासवर संसदेत गेले होते आणि असे पास लोकांना देताना खासदारांना घोषित करावे लागते की हे लोक माझ्या वैयक्तिक ओळखीचे आहेत. परंतु यात सर्वात मोठी चूक सुरक्षा रक्षकांची झाली आहे हे मात्र निश्चित. संसदेत प्रवेश करण्यासाठी तीन टप्पे पार करून जावं लागतं. प्रथम टप्प्यात संसदेच्या मेन गेटवर तपासणी केली जाते आणि इथेच व्यक्तीकडील मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू व वही इत्यादी वस्तू अगोदर जमा केल्या जातात व फक्त I D आणि व्हिजिट पास सोबत घेऊन आत जाता येते आणि हे सर्व बघण्याची जबाबदारी दिल्ली पोलिसांची असते व इथे मेटल डिटेक्टरने तपासणीसुद्धा केली जाते. तर दुसऱ्या टप्प्यात असलेली यंत्रणा तिथून फक्त दोनशे ते पाचशे पावलावरती आहे आणि इथे पण तपासणी केली जाते. पास चेक केला जातो व त्यानंतर पुढे जाऊ दिले जाते. पण इथून पुढे तिसरा टप्पा आहे हा लोकसभेच्या चेंबरच्या जवळच. इथे परत त्या व्यक्तीची चेकिंग केली जाते. पेन, टोपी, टिश्यू पेपर आहेत का इथंपर्यंत तपासणी केली जाते. फेकता येईल अशी कोणती वस्तू जवळ बाळगू देत नाहीत. आत जाण्यापूर्वी व्यक्तींना याची कल्पना दिली जाते, आत काय करावे आणि काय करू नये. तर प्रेक्षक गॅलरीजवळ सुद्धा security असते.
जर एखाद्या व्यक्तीवर त्या सुरक्षा रक्षकाला संशय आला तर त्या व्यक्तीला तात्काळ बाहेर काढले जाते. स सध्या संसदेची नवी इमारत पाहायला येणाऱ्यांची संख्या अधिक असल्यामुळे तेथे तीनशेपेक्षा अधिक सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. पण तेरा डिसेंबर रोजी फक्त एकशे शहात्तर सुरक्षा रक्षक तेथे उपस्थित होते. त्यातच आरोपींनी आणलेले स्मोक कॅन्डल्स हे त्यांनी बुटामध्ये लपवले होते व ते प्लास्टिकचे असल्यामुळे मेटल डिटेक्टरमध्ये चेक झाले नाहीत. यामुळे स्मोक कॅन्डल्स आत घेऊन जाण्यास आरोपी यशस्वी ठरले. परंतु प्रश्न हा आहे की एकशे शहात्तर सुरक्षा चालक तेथे असताना तरुणांनी ही सुरक्षा भेदलीच कशी? यावरूनच हे लक्षात येते की सुरक्षा रक्षक हे गाफील होते आणि त्यामुळे हा सर्व प्रकार घडला. या सर्व प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी पाहत राहा Maharashtra Jivan News. धन्यवाद.